त्रिशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज त्रिशाच्या पप्पांनी मला दिवसभरात एकही फोन केलेला नाही आहे. त्यांचा मला कॉल आलेला आहे. एक तर माझा रिचार्ज संपला आहे. त्यांचा मला कॉल आला आहे की मी पार्किंगला आहे, मी घरी येतोय म्हणून. तर चला बघ वगैरे आता सेटअप वगैरे केला आहे. आता हे येतात तर मी बघून येते बरं आलेत का नाही. हे आले ते बघू आता.
काय रे, कसा गेला दिवस बिवस मस्तपैकी? आ ऐ, कसा गेला दिवस? झोपली पोरगी राव, मस्त झोपली.
ते सगळं राहू द्या, माझा रिचार्ज संपलाय तुम्हाला माहिती नाही का?
काय
हां, दिवसभरात तुम्ही मला एक पण फोन केलेला नाही.
कधी संपला?
हां,
अरे हा, तुझा रिचार्ज संपला आणि अरे मी विसरलो होतो. अरे साहेब आलते काम वगैरे.
आणि मग अशी ती पोरगी कोण बोलत होती? मी तुम्हाला फोन केला त्यावेळेस एका पुरीचा आवाज येत होता.
कोण पोरगी?
हां,
कामावर होतो मी, पोरगी बिरगी नाही, गैरसमज नको करू. कधी केला फोन?
मी बघितलं की मी तुम्हाला फोन केला तर ती पोरगी मला म्हणती बोल ग. आता बोल गचं म्हणजे म्हणजे मिनिंग काय होतंय? हां,
अरे कामावर होतो मी, पण तू नाही मला फोन बिन केला.
काय मग काय माझं भूत करत मी नाही फोन केलाय, तुम्ही मला फोन केला होता, मी त्यावेळेस तुमचा फोन उचललाय की.
मग
आणि एक पोरगी बोलत होती.
अरे मग ग्लिच झालता तुला, ग्लिच कळतं का ग्लिच?
नाही नाही, ग्लिच वगैरे नाही, तुम्ही कामावरच गेले नव्हते आज, तुम्ही बाहेरच कुठं तरी होते.
अरे कामावर गेलतो.
काय तुमच्याकडं असं की तुम्ही कामावरच गेलते?
थांब ना, थांब थांब, तुला लगेच दाखवतो. येड बीड लागले तुला बे की.
दाखवा. म्हणजे मी काय ईडी वगैरे आहे का? मला येड समजताय का तुम्ही? मला काही कळत नाही का?
हा, बघ थांब जरा.
हा, प्रत्येक वेळेस मला येड का काढ येड्यात काढायचं.
अरे अरे थांब की, थांब जरा.
हा, काय कोणाला फोन करताय?
अरे मी कामावरचा मित्र आहे, थांब जरा.
हम्म, पहिलाच काहीतरी असेल, सेटलमेंट करून आले असतील बायकोला सांगायला. हा,
शहाणपणा नको करू जास्त, थांब जरा. आता एका फोन उचला ना बाबा. काय काय पण आपलं करत होता, मनाला वाटेल ते.
तेच सांगते ना, त्याला पण माहितीये आपण बाहेर होतो.
अरे एक तर तुला झपाटा देऊ काय?
मग मला काय येडं समजतंय का? ती पोरगी कोण होती मग?
मला येडं समजते काय तू?
हा,
शहाणपणा नको करू जास्त. एक तर कामावरनं वाईट कोणाला जा, जेवण आणून दे, फोन नाही उचलत तो.
मी नाही आणून देणार, जायचं आणि स्वतःच घेत बसायचं तिकडे. मी काय नोकर नाही तुमची.
अरे शहाणपणा नको करू रे, जा कामावरनं वाईट आलं एक तर शहाणपण.
आम्ही पण दिवसभर वैतागते त्या पोरीमुळे, रात्रभर झोप नाही मला.
अहे चल निघ,
हसू नका. काय नाही
चल निघ. तुला दिवस जेवण आणून द्यायचंय तुला.
मला माहिती नाही ती पोरगी कोण होती मला सांगा.
अरे
आणि कुठल्या पोरीने तुम्हाला फोन केला? नाही नाही, तिने मला फोन केला आणि वरून म्हणती काय की बोल ग.
मस्करी करते,
हा,
मस्करी करते का तू?
काय मस्करी करते का? हा, मी नाही आणून देणार.
चाले जा जेवणला आणून दे, पळ इथनं.
करा की मित्र, आता काय झालं? हा,
अरे नाही उचलत त्यो, त्यो काय माझ्या कामासाठी नाही, नाही उचलत त्यो, तो काहीतरी काम विमात असेल. चल जेवायला बिवायला. बा ऐक ना तुम्ही, आता स्पष्ट सांगतो, मी एकतर कामावरनं वैतागून आलो, मला लय भूक लागली, आत्ताच्या आत्ता जेवायला दे मला, नाही तर मग तुला मी सांगतो.
मी नाही जाणार, मला काय नाही माहिती.
अरे भाजी जा ना, जेवायला दे ना आणून. काय हसायला लागली तू?
तुम्ही चिडताय कशाला एवढं?
मग चिडण्यासारखंच बोलायला लागलीस तू.
हा मग हा मग मी तुमच्यासोबत प्रँक करते. मला माहित होतं की तुमचा फोन ग्लिच झालाय, पण तिकडे बघा कॅमेरा चालू आहे. सॉरी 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 सॉरी, बघा कसले चिडले.